नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण भारतातील राज्य व त्या राज्यातील प्रमुख जमाती बघणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला TCS, IBPS, police भरती, वनरक्षक या परीक्षेत 100% विचारले जातील. तर चला मग आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आता आपली जमात आहे अबोर. अबोर आणि आपातनी ही जमात अरुणाचल प्रदेश या राज्यात आढळते. आओ आणि अंगामी ही जमात नागालँड या राज्यात आढळते. आपली पुढील जमात आहे कोल. कोल ही जमात छत्तीसगड या राज्यामध्ये आढळते. कोटा ही जमात तामिळनाडू या राज्यात आढळते. मुंडा ही जमात झारखंड या राज्यात आढळते. कोलाम ही जमात आंध्र प्रदेश या राज्यात आढळते. छुतिया ही जमात आसाम या राज्यात आढळते. चेंचू ही जमात आंध्र प्रदेश या राज्यात आढळते. गारो ही जमात मेघालय, आसाम आणि नागालँड या राज्यात आढळते. बैगा ही जमात छत्तीसगड आणि झारखंड या राज्यात आढळते. भिल्ल ही जमात राजस्थान आणि छत्तीसगड या राज्यामध्ये आढळते. बदगा ही जमात निलगिरी पर्वत तामिळनाडूमध्ये आढळते. भोट ही जमात हिमाचल प्रदेश या राज्यात आढळते. लेप्चा ही जमात सिक्कीम या राज्यात आढळते. वारली ही जमात महाराष्ट्र या राज्यात आढळते. चकमा ही जमात त्रिपुरा या राज्यात आढळते. गड्डी ही जमात हिमाचल प्रदेश या राज्यात आढळते. जयंती ही जमात मेघालय या राज्यात आढळते. बोदो ही जमात आसाम या राज्यात आढळते. खासी ही जमात तीन राज्यामध्ये आढळते, आसाम, मेघालय आणि नागालँड. गोंड ही जमात तीन राज्यामध्ये आढळते, महाराष्ट्र, झारखंड आणि छत्तीसगड. लुशिया ही जमात त्रिपुरा या राज्यात आढळते. मोपला ही जमात केरळ या राज्यामध्ये आढळते. भुतिया ही जमात उत्तरांचल म्हणजे उत्तराखंड या राज्यात आढळते. जारवा ही जमात छोटे अंदमान या प्रदेशात आढळते. कुकी ही जमात मणिपूर या राज्यामध्ये आढळते. कुरुख ही जमात झारखंड आणि ओरिसा या राज्यामध्ये आढळते. अक्का आणि मिश्मी ही जमात अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये आढळते. डाफला ही जमात अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये आढळते. कोरबा ही जमात छत्तीसगड आणि महाराष्ट्र या राज्यामध्ये आढळते. हो ही जमात छोटा नागपूर या प्रदेशामध्ये आढळते. हा छोटा नागपूर हा प्रदेश झारखंडमध्ये मोडतो. मुरिया बस्तर छोटा नागपूरमध्ये आढळते. संथाल ही जमात वीरभूम झारखंडमध्ये आढळते. गुजर ही जमात हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये आढळते. खोंड ही जमात ओरिसा या राज्यामध्ये आढळते. मिकीर ही जमात आसाम या राज्यामध्ये आढळते. उर्ली ही जमात केरळ या राज्यामध्ये आढळते. मीना ही जमात राजस्थान या राज्यात आढळते. ओरेओन ही जमात पश्चिम बंगाल आणि झारखंड या राज्यामध्ये आढळते. तोडा ही जमात निलगिरी पर्वत तामिळनाडूमध्ये आढळते. लक्षात ठेवा, तोडा तामिळनाडू. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचे लेक्चर तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.